या देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहा साहेब, आत्ताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना सूचना केल्या, त्यांना आदेश केले की एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत आलेला एकही आमदार या महाराष्ट्रात पडता कामा नये, अशा पद्धतीचा सज्जड दम या दोघही नेत्यांनी महाराष्ट्रातल्या भाजपला दिला. बांधवांनो, त्या ठिकाणी असाही दम दिला की जर का भाजपच्या कोणी बंडखोरी केली तर त्याची पक्षातून हकलपट्टी होईल. पण तुम्ही सगळ्यांनी पाहिलं, एवढे सगळे आदेश देऊन सुद्धा जर का आदेशाचं पालन होणार नसेल, मग यांना काय देशाच्या पंतप्रधानांचे आदेश पाहिजे, मोदी साहेबांचे आदेश पाहिजे? बांधवांनो, यांनी आदेशाचं पालन केलं नाही. आणखी बंडखोर उमेदवार उभा केला आणि एक बोटावर मोजण्या इतके भाजपचे पदाधिकारी आपल्या बाजूला ठेवायचे आणि अर्धी अख्खी भाजप त्या बंडखोराच्या मागे उभी करायची. इतके नालायक धंदे मी गेल्या दहा वर्षापासून यांचे पाहतोय. बरं, उभा राहिला. आता आदरणीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब चंद्रपूर का भंडाऱ्यामध्ये त्यांची सभा झाली आणि त्यांनी सांगितलं की आता जर का भाजपमधून कोणी बंडखोरी केली तर पाच वर्ष त्याची भाजपमधून हकालपट्टी होईल. जेव्हा आमची विधानसभा झाली तेव्हा हेच बावनकुळे साहेब प्रदेशाचे अध्यक्ष होते. मी रात्री दोन दोन वाजता यांना फोन करायचो, फोन रिसिव्ह व्हायचा नाही. एक चिटोरं लिहून पाठवलं जायचं, याच्यावर कार्यवाही करा. अरे आज बंडखोरी तर केलीच, पण पदाच्या रूपाने तुम्ही यांना शाबासकी देताय, त्यांना पुन्हा शाबासकी देताय, कार्यवाही नाही. दुसऱ्या बाजूला शासनाकडे पाहावं, एक वर्ष झालं, एक वर्षामध्ये भाऊ आणि आमदार चंद्रकांत भाऊ या ठिकाणी साक्षीदार आहेत. बांधवांनो, एक वर्षात एक फुटकी कवडी सुद्धा या युतीच्या काळामध्ये या आमदारांना मिळालेली नाहीये.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.